नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज चालली सकाळच्या स्वयंपाकाची घाई आणि आज केलेलं आहे मस्तपैकी खारं वांग. बघू शकताय, वाव, खतरनाक दिसतंय. खारं वांग केलेलं आहे आणि इकडं आता चाललेलं आहे मेथीची भाजी करायची. मिरच्या टाकलेल्या आहेत, टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये तूर डाळ टाकायची, छान लागते मेथीच्या भाजीमध्ये. तर हे आपलं वांगं झालेलं आहे, मस्तपैकी याला फोडणी दिलेली आहे ओल्या वाटणाची आणि सगळे मसाले आणि शेंगदाणा कूट एवढ्यातच केलेलं आहे. तिखट फक्त टाकलेलं नाही. याला म्हणायचं खारं वांगं. झालेलं आहे. हा ठेवूया झाकून, करूया गॅस बंद. ही भाजी काय टोमॅटो शिजला नाही शिजला, भाजी शिजतंय. डाळ टाकून घेऊया आता आपण. हा हा डाळ वा, हिरव्या मिरच्या ठसका उठलेला आहे आणि भाजी काय छानपैकी धुवून आणि थोडीशी चिरलेली आहे. स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून आणि चिरून टाकायचं त्याच्यामध्ये. भरणार आहे कढई. <laughs> काय म्हणते थंडी खूप आहे आमच्या इकडे थंडी. बघा, एवढ्या मोठ्या भांड्यात ठेवली होती मी धुवून चांगली चिरून. आता ह्याच्यामध्ये एक वाफेने कमी होणार ते. त्यात छानपैकी अकोल झाकून ठेवा. 2 मिनिटं असंच राहू द्या.
थोडंसं मीठ टाकायचं, थोडं टाकायचं. आता भाजी दिसते जास्त, पण शिजल्या थोडीशी होती. मीठ टाकायचं आणि कूट टाकायचं. झाली मग आपली भाजी तयार. छान ठसका उठलेला आहे. ठेवते आता मी 2 मिनिटं झाकून. चला, झालेला आहे मस्त भाजी. आता कणिक मळते. आज जायचं त्याचा घ्यायला बाजार आपला संक्रांतीचं, ती भाजी ते आणायच्या ना. वा, आज असं फूल उमललेलं आहे. आणि इकडे आपले सूर्यदेव. पाणी घालायचं कुंड्यांना, आता पाणी घालते. हा, छान सुटले वारं. हा हा हा. <laughs> चला, इशी बात पे. धन्यवाद.